महाराष्ट्रामध्ये जे मराठी बोलतात ते सगळेच मराठा आहेत. तर मग मराठा नेमकं हे प्रकरण काय आहे? मराठा ही जात आहे का समाज आहे का भाषेवर आधारित हा समाज आहे?
बरोबर आहे. आपण मागच्या एपिसोडमध्ये थोडं बघितलं होतं की जितकी मराठी भाषा जुनी आहे तेवढाच मराठा हा समाजगट आणि मध्ययुगात प्रामुख्याने कल्पना जास्त पुढे आली आणि त्या काळात मग मराठा तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा या कल्पनेप्रमाणे सगळ्यांनाच मराठा हे दर्जा मिळाला आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून स्वराज्य स्थापना केली.
बरोबर.
मग त्या काळात मध्ययुगात आली कल्पना ही सगळेच जण होते. पुढे पुढे मात्र जे वंशपरंपरागत युद्ध लढतायत, जसं जपानमध्ये सामुराई असा वेगळा वर्ग, तशा प्रकारचा एक युद्ध करणारा वर्ग, त्याला प्रामुख्याने फक्त मराठा म्हटलं गेलं.
हां.
आणि अशा प्रकारे हळू ती एक नॅरो आयडिया होत गेली, एक छोटी होत गेली आणि मग आज एक समाज म्हणून तर आपण बघतो. पण तसं म्हटलं तर सगळ्यात वर्गातनं लढवय्ये आले होते आणि जे वरती आले ते समाज बनले.
हां.
थोडक्यात जाती व्यवस्था जी आहे ती अशी काही फिक्स व्यवस्था नाही आहे, ती बदलते.
हां.
फक्त ती जसं घड्याळाचे काटे दिसत नाही डोळ्यांनी तसं ते लगेच दिसत नाही, पण बदलते.
हां.
त्यामुळे मग मराठा हा विविध लोकांमधून येऊन बनलेला वर्ग आहे. मुळातच तो असा कुठला आधीचा फिक्स वर्ग असा काही नव्हता की अजूनही त्या अर्थाने तो फिक्स असा काही नाहीये असं म्हणता येईल.